Welcome back to my channel गावाची गँग. काय चाललंय भावांनो? मॉर्निंगची वेळ झालेली आहे. आता उतारलोय पीकला द्यायचा धुमा. हे पहिलाच व्हिडिओ सोडतोय फुल. आता पत्ताचं सोडलेलं आहे शॉर्ट. बघा आता काय बंदा आपला मारतोय माग मारतोय का कितला बी केला आपलं तर आज नाकान बी उघडलं नाही तर वर यानं मारलाय बंदा एक. काय लागा बंदा आपला टॉपचा आहे, विशेष टॉपचा आहे आपला तर. लगा आत लूट करते की तर बघ नाही ना की माणूस उभा आहे का आहे, मारतोय कुशाल. ला व्हिडिओ चालू रेकॉर्ड करतोय आणि मारतोय आम्हालाच. हे चल लॉबीत. बंदा बी आला की रागा रागी आला का राग एवढा आम्हाला. आमचा बंदा काय झोपलाय का? आला आला मारतोय का नाही आज? मारला का करते मेडी सुकानं तर हे बी पॅक झाला गेला का. ये मार मार त्याला नीटनेटकं. आलोच बाहेर मी बी. अहो मगा धरणं मारला ना आता लगेच मारला लागा. दिला असता एखादा किल तर वाढला असता तेवढाच. दोन दोन मारून बसला लागा बंद तू. करू दे लूट रे आता नीटनेटके. करू दे लूट लागा. किल चोरू नको एवढं कर भावा तू. बाबा किल चोरू नको लागा. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला तेवढं तरी करा, बाकी काय नाही तर सबस्क्राईब करा की. उद्या टेन के तर लवकर मरते का नाही आजच्या दिवसात तुला तर बाबा. एवढा जवळच आहे का? मारला वार सोनिया घेते तुला फिनिश नाही घेतला. हाणली वायबाट. आता तर दुसरंच केलं आहे बघ तर. लय अजून मोठी मॅच राहिली, अठरा बंद आहेत. नुसतं लुटला मर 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 करते, बाकी काय नाही ना. कर लागा घे का बंदा फिंदा आहे काय? वासाव गेला काय तिकडं तू बाबा?
दिसला वाटतं, दिसला मला बी दिसला, मी बी जाणार माराय. कसा आहे नादच खोळा गेम प्ले, नाद करायचा नाही आपला. चल आता पुढं चल, तू पुढं बघतो मागणं. जनरेटरनं ठेवतच नाही आता ही, जनरेटरनं बोक्सून ठेवला नाही. नाद करते का? मार मार मार, ला मारलाच की. घेतला का फिनिश? बाबा नऊ किल केली तू, आमचं चारच किल. काय लागा, किती किती मारतो अजून बंद. फोडू गुलवाल मी फोडतोच. जनरेटर असल्यावर अनलिमिटेड गोळ्या, किती बी गोळ्या ना काय सुद्धा होत नाही ना. दिसतोय बंद, दिसला दिसला. ह्यानं गुलवाल तिकडे टाकला मग तिकडं बंद असणार शंभर टक्के. आहे का नाही? झिरो मिनिटात तर बंद्याचं काम खतम. त्याचा बंदा दिसतोय अजून तिकडं, पण आज झोन कवर करायचा आहे. मारला का याला? नका नुबड्या बंद्यानं मारतला तुला. आता उतरला आणि मारला बी तू. दे रे देतो तुला. य इथं कोण आहे का नाही? गावतंय का नाही एखादं तरी लागा? गाव दी. गावला गावला. नॉक आहे. तीसच्या डॅमेजर किल चोरी. <laughs> ओकेच काम आहे का? अजून दिसतंय का? दिसतोय दिसतोय दिसतोय. वर वॉल मारून आलाय. त्याच्या वरच्याला नियम गेला. लगा एम लॉक लयच घाण आहे याला. इथं आहे यार, इथं वॉल मारत पुढं सरतोय. लका कुणी दिला? हम्म कॅम्पर लांबने डब्ल्यू दिला होय. हाय आमचा बांधा करतोय आपल्याला रॅप. इमोट होतंय पण काय इमोटच दिसना याला. चल रॅप दे आधी. आता होऊन आले रॅप, आता ठेवत नाही बघ एक बी, एक बी बांधा ठेवत नाही आता लॉबीत, सगळंच लॉबीत लावतो. चला चला, लूट गावावी आपली, बाकी काय नाही. लूट गावावी. लूट गावली का? गावली बाबा लूट. हाय जागेवर बांधा बे पुढं. कशाला का उघड्यात मेडी करते? हा बघ नाही ना सुद्धा. हे बांधा जनरेटरनं दोन ठोकं टाकूस तो. दिमित्री मिस्त्रीत लावला गे ना. जाऊ दे, तुला देतो सोडून. कर काय करायचं, ॲश कर, ॲश ॲश कर तू. सुट्टी नाही पण मी आल्यावर, मी आल्यावर सुट्टी नाही ना. दीडशेच देतो या. वाचतोय तर वाचू दे.
लाका डोका आहे पोराला, वर वॉल मारला. अजून एक दीडशे. लका किती मारतोय दीडशे, काय कळ नाही ना तुझं लागा. बस एवढं दीडशे म्हणल्यावर आता राहायचंय का नाही आम्हाला? का तूच आमच्यावरचा नट होऊन बसतोय? आहे काय तो कोण इथली जागा तर सगळी सापडा सुपड झाला बंद्याचा आकाळच पडला इथं तर. खाली दिसतोय एक, पण जाऊ त्याला इग्नोर मारू आपण, वरच्यांना बघू. आता दिसतोय क्रोनो फिनो चांगले जंगाड पकडायला लागले. चला की हात टाकू तिथे थोडा. ए सुट्टी नाही, वॉल ब्रेकर म्हणते ती, वॉल ब्रेकर सुट्टी नाही वॉल ब्रेकरला. अजून एक आहे, अजून एक आहे, डाऊन झाला की. हे दोन तर तिथंच गावली म्हणले, एकच आहे, दोन गावली. अजून एक दिसतोय तिथं. हे डाऊन बी झाला, तिथे बी मिस्त्रीचं काम चालू झाला. कधी वर आहे का कोण अजून? वर बी दोघांचा जंगाड पकायला लागल्या, दिसत नाही ती. आठ बाजूला लपली ती चांगलं, दुसरीच मारायला लागली आपल्याला. हे नुबडं माझं वॉल ब्रेकरचा वॉल फुटते वय. तुझी ताकद आहे का एवढी वॉल फोडायची माझ्या लागा? थांब जरा, येऊ दे अजून, होऊ दे मेढे आमचं, मग जाऊ तुला. हो जरा पुढं सरतो की बारीक बारीक घरातनं. ओक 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 कशी भांडणं चालली ती. हे हे एक गावला बाबा, दुसऱ्याच वॉल फोडून टाकतो आपलं. गावला का नाही? चल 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 भावा, तू कवा मेला, कवा मेला तू, तू कवा मेला लागा? हाय का आता एक नुबडं कुठे लपलंय काय माहीत. नुबडं आहे लय नुबडं आहे, कुठे लपलंय काय माहीत. आलं आलं गाडी घेऊनच आलं. त्याला बुक्स जरा टीमअप करायचा विचार आहे त्याच्यावर, पण करते का नाही काय माहीत टीमअप. आता प्लेअर थोडं मारू की त्याला लागल असं वाटतंय मला टीमअप करायला. एकटाच राहायला जरा बॉटवणीच खेळतोय, पण असणार बराबर प्लेअर. करू का टीमअप भाऊबर? चला करून तर बघू. मारल्यावर त्यानं काय करायचं, मायनस होईल की बुया नाही निघावा. करतोय करतोय टीमअप करतोय पुढला प्लेअर. करू द्या करू द्या, आपण बी करू आता टीमअप. <laughs> टीमअपच्या नावाखाली मार दिला नुसता. वॉल ठेवायचं नाही तर वॉल ब्रेकरवर खेळतोय लागा.